या बातमीचे प्रायोजक आहे शाही शिंदे फडणवीस तुमच्यामध्ये गुणवत्ता असेल तर एक निवडणूक बॅलेट बॉक्सवर घेऊन दाखवा असा इशारा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या प्रवक्त्या सुषमा अंधारे यांनी केला आहे कालच्या अपात्रतेच्या निकालाचा काही कौतुक नाही कालच्या निकालानंतर गद्दार गँगच्या अनेक लोकांनी काल जल्लोष करत वेगवेगळ्या प्रतिक्रिया द्यायला सुरुवात केली तुमच्याकडे सत्य आहे तर तुम्ही एक निवडणूक बॅलेट बॉक्सवर घेऊन दाखवा अशी प्रतिक्रिया सुषमा अंधारे यांनी दिली आहे कालच्या निकालानंतर गद्दारग्यांच्या अनेक लोकांनी फार जल्लोष करत वेगवेगळ्या प्रतिक्रिया द्यायला सुरुवात केली हा घराणे शाहीला आम्ही खेळ बसवतोय किंवा सत्याचा विजय झाला गुणवत्तेचा विजय झाला सरकार आता स्थिर राहील ब्ला, ब्ला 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 त्या सगळ्यांना आमची एवढीच विनंती आहे की जर तुम्हाला घराणेशाहीवर बोलण्याचा नैतिक अधिकार मिळवायचा असेल तर शिंदे साहेब पहिल्यांदा श्रीकांत शिंदे यांना राजकारण सोडून मेडिकल प्रॅक्टिसमध्ये स्वतःला गुणवत्ता सिद्ध करायला सांगा आणि सरनाईक असतील गोगावले असतील भुसे असतील या सगळ्याच लोकांनी आपापल्या पोरांना राजकारणात न वगळून वेगवेगळ्या क्षेत्रात स्वतःला सिद्ध करायला सांगावं दुसरी महत्वाची गोष्ट की जर तुमच्याकडे खरंच सत्य आहे गुणवत्ता आहे हिंमत आहे ताकद आहे कर्तृत्व आहे आणि महाराष्ट्राच्या जनतानं तुम्हाला स्वीकारले असा तुमचा भ्रम आहे तर तुमचा भ्रम सत्यात उतरवण्यासाठी एक निवडणूक शिंदे साहेब फडणवीस साहेब जर खरंच तुमच्यात गुणवत्ता असेल तर एक निवडणूक तुम्ही बॅलेट बॉक्सवर घेऊन दाखवा महाराष्ट्राची जनता तुमची लायकी नक्की दाखवेल हॉटेल हो शाही दरबार मध्ये ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले आहे आमचा पत्ता एस आर पी एफ कॅम्प पेट्रोल पंप शेजारी सोलापूर